दादा
पण
काय मम्मी?
गप्पा बसा ना.
फणस.
शी यार, ओले घर आहेत. ओ टिक टिक टिक. ई! शी मम्मी. असं वाटतंय बोचातून हे निघतंय.
हम्म? हम्म?
नको.
हिला नको.
एकटीच खाते.
ओ दादा.
तर घ्याव्या तुला भरू
हम्म.
टाटान जा
हम्म.
आणि लवकर.
कोणती जाते बोलणारी? आणि जा तेवढं काम करता. मम्मी अजून एक दे. मम्मी गावठी झाली. गावठी.
हम्म? काळू आण ना. हम्म? गार्गी ताट ठेव इथे.
म्हणजे गार्गीला पण पकडायला पाहिजेच, मोठी बीर करायला पाहिजे.
खा काळू. ही आमची काळू आहे बघा. एक काळूला लय फणस आवडतात. ला खा काळू.
ऐसा उठाने का दिनचा.
तो नाही,
नाही आमचं गोरू नि काळू.
तो नाही.
मम्मी मीडियम कलर.
हां, आणि हे आमचं गोरू. गोरू फणस खा, गोरू फणस खा. काळू बघ कसं खातंय. हे गोरू आता खातंय. काळू काळू तर काय फटाफट फटाफट घरे संपवण्यात एक्सपर्ट आहे काळू आमचा.
आतल्या इथे ठेवा. तुम्ही शिजवून खायला ना.
हम्म. आटलं पण सोडायची नाही, नाही आटलं पण खायची ना काळू. काळू बघा आमची कशी खाते. काळूला लय आवडतं, एक नंबर. आणि आमच्या गोरूला पण आवडतो. हे बघा गोरू आमची कशी खाते.
गोरी कलवटी.
अगं इथं नाक बघा कसा खातोय. ही आमची गोरी.
गोरी बंदरिया.
तिथे टाक.
हा पळशील खाली.
फेक असा.
अरे काळू तू खा बिंदास. आमचा आमचं लाडकं काळू आहे, लाडकं काळू,
काय ती काय शिव्या पण देते.
लाडका काळू. हा काळू शिव्या देते. काळू शिव्या दे बघू. बाय पडशील पाटी. काय काळू, काळू नाचून दाखव. काळू नाचते भरपूर मस्त.
काय नाच ए काय नाच ग, नाच ग घुमा, कशी मी नाच, नाच ग घुमा,
काळू नाच, नाच ग घुमा. अडकेल.
नाच ग घुमा, नाच ग घुमा, कशी
हम्म. काळू कोणता फणस आहे? कापाय की बारकाय?
घरी ए, का कापा बर का बर का
ए काळू कापाय बघ, माहिती नाही काय नाही.
बर मम्मा मग बरकाच आहे ना.
हम्म, हम्म.
बरकाच्या मम्मा
हा बरका फणस आहे, बरका.
झालं बघ बघ बघ, मी पहिल्यांदा खूप खरं खरं
हम्म.
आ
बोलले.
हम्म.
आ
अ, इथं तोंड बघ. ओ, हिला जसं काय तिच्या तोंडात कोण टाकणार आहे.
दादा दादा करा आता.
चला तर काळू बोल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोल. काळू नाही बोलणार, आमचा गोरू बघ बोल.
लाईक सबस्क्राईब सगळं.
इथं बघ, तिथून रक्त मार.
सगळं करा, चांगला करा. बाय बाय कर.
Bye bye.
ए काळू बाय कर. काळू बघ, आमचा गोळू बघ.
Bye bye. New style
New style.
इथे.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आमचा फ फणस कापून झालेला आहे. तर बघा, तर याच्यात खूप थोडीशी मस्ती मजा आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्याकडे मी आता गावी आहे, त्याच्यामुळे गावकडचे थोडे थोडे व्हिडिओ मी शेअर करते. तर गार्गी आता बघते आणि ह्या लोकांची आता हसी मजाक थोडीशी बघूया. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
चालू आहे.
बोल.